न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे आता देशाचे पुढचे सरन्यायाधीश असतील. राष्ट्रपतींनी पुढचे सरन्यायाधीश म्हणून त्यांच्या नावाला मान्यता दिली आहे. चौदा मे या दिवशी ते आपल्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार आहेत. न्यायमूर्ती गवई मे दोन हजार एकोणावीसमध्ये हायकोर्टाचे न्यायाधीश बनले होते. न्यायमूर्ती बी आर गवई हे मूळचे अमरावतीतले आहेत. गवई यांना चौदा नोव्हेंबर दोन हजार तीनमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून बढती देण्यात आली होती. बारा नोव्हेंबर दोन हजार पाचमध्ये ते हायकोर्टाचे कायमस्वरूपी न्यायाधीश बनले. न्यायमूर्ती गवई यांनी सर्वोच्च न्यायालयातील अनेक घटनापीठांचा भाग म्हणून काम केले. त्यांनी अनेक महत्त्वाचे निकाल दिलेत. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये जम्मू आणि काश्मीर राज्याला विशेष दर्जा देणाऱ्या कलम तीनशे सत्तरच्या तरतुदी रद्द करण्याच्या केंद्राच्या निर्णयाला मान्यता देणाऱ्या पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाचा न्यायमूर्ती गवई हे भाग होते. राजकीय निधीसाठी इलेक्शन बॉन्ड योजना रद्द करणाऱ्या पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाचाही ते भाग होते. न्यायमूर्ती गवई हे पर्यावरणविषयक बाबींवरच्या ग्रीन बेंचचे नेतृत्व करतात. जंगल आणि झाड बेकायदेशीर तोडण्याबाबत त्यांनी अनेक कठोर आणि मोठे निर्णय दिलेत. भूषण गवई हे भारतीय रिपब्लिकन पक्षाचे माजी आमदार, खासदार आणि बिहार, सिक्कीम, केरळचे राज्यपाल राहिलेले रा सु गवई यांचे पुत्र आहेत.